चला थोडं तेल टाकते, ठेचा करायचं आहे. मी मिरच मिरच्या टाकते आता, हे मोडून घेते थोडे थोडे. आता ठेचा ठेचा म्हटल्यानंतर ठेचाच असतो. थोड्या दोन प्रकारच्या टाकते, जाड आणि बारीक, कारण जास्त तिखा लागायला नको, तिखट लागला कारण ठेचा खूपच आवडतो. लसूण टाकून घेते, थोडी कोथिंबीर होती ती टाकून घेते, परतून घेते छानपैकी. तोंडाला चव नसली तरी ठेचा खाऊशी वाटतो. कढी बरोबर ते ठेचा अगदी छान लागतो. थोडी कढी केली, ठेचा आणि ज्वारीची भाकर. थोडे चार थोडेसे शेंगदाणे टाकते, तिखट लागायला नको म्हणून. बघा अशी चांगली भाजली गेलेली आहे, अशी पूर्ण भाजायला पाहिजे. हे बघा अशी छानपैकी भाजली गेली. आता कांडून घेते. हे बघा आता कांडून घेते खलबत्त्या मस्तीमध्ये. पुन्हा थोडं तेल टाकते आणि हा ठेचा हा बघा असा कांडला गेलेला आहे. आता हा तळून घेते थोडा.
आता ही अशी पोळी घेते, त्याच्यावर झाकून देते, छान तळला जातो. बघा ही अशी किती छान झाली ना, आणि ठेचा पण छान तळला गेला. बघा हा ठेचा एकदम छान आलेला आहे, नरम होऊन जातो खायला. एक दोन पोळी काय तीन पोळी खाऊन जाऊया ठेच्यावर. बघा हा ठेचा किती छान आहे.